नमस्कार, आज आपण बघणार आहोत ArcGIS मध्ये Aspect Map हा कसा बनवायचा. त्यासाठी तुम्ही इथे ॲड डेटामध्ये जाऊन ज्याही एरियाचा तुम्हाला Aspect Map बनवायचा आहे तो एरिया इथे ॲड करून घेऊया. ही मी क्लिप केलेली डेम फाईल आहे. आपण क्लिप कसं करायचं हे आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर आता आपल्याला Aspect Map बनवायचा आहे, त्यासाठी आपण सगळ्यात पहिले इथे आर्क टूल बॉक्समध्ये जाऊया आणि त्यानंतर इकडे स्पेशल ॲनालिस्ट टूल आहे तिकडे जाऊया. त्या प्लसच्या साईनवर क्लिक करूया आणि मग खाली जाऊन आपल्याला इथे सरफेसचं ऑप्शन येईल, तिकडे जाऊया आणि त्या पहिलंच ऑप्शन आहे Aspect म्हणून, तिकडे आपण डबल क्लिक करूया. त्यामध्ये आपल्याला आता एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन झाला आहे. त्यामध्ये आपण आपली इन्फॉर्मेशन सगळी टाकूया. इनपुट रास्टरमध्ये जी फाईल आपण इथे लेअरमध्ये ॲड केली आहे ती आपण इनपुट रास्टरमध्ये टाकूया आणि याला आउटपुट लोकेशन देऊया. इथे नेममध्ये तुम्हाला जेही नाव तुमच्या मॅपला द्यायचं आहे ते देऊन टाका आणि मग आता इथे ओके करूया. इथे खाली Aspect येत आहे म्हणजे आपली ही प्रोसेस होत आहे. आणि जर आपल्याला इथे Aspect येत नसेल तर आपण जिओ प्रोसेसिंगमध्ये जाऊन इथे खाली रिझल्ट नावाचं ऑप्शन आहे तिकडे आपण बघू शकतो. आपली इथे प्रोसेस झाली आहे म्हणून आपल्याला तिथे दिसत नाही आहे आणि हा Aspect Map आपला झालेला आहे. त्याची इन्फॉर्मेशन ह्या सगळे लेअरमध्ये आहे. वेगवेगळ्या कलर्सने हे सगळं इंडिकेट केलं आहे, जसं की ब्ल्यू कलर हा साऊथ वेस्ट आहे, रेड कलर नॉर्थ आहे, पिंक कलर नॉर्थ वेस्ट, असं सगळं Aspect Mapचं इथं लेयर्समध्ये त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण शिकलो की Aspect Map कसा बनवायचा. धन्यवाद.